नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. काल शिवसेनेच्या दोन्ही पक्षांचे दसरा मेळावे मुंबई शहरात पार पडले. एक मेळावा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा शिवाजी पार्कच्या मैदानावर भर पावसात आणि चिखलात पार पडला, तर दुसरा मेळावा नेस्कोच्या बंदिस्त सभागृहात गोरेगावला पार पडला, तो एकनाथ शिंदे यांचा. 2019च्या विधानसभा निवडणूक प्रचारादरम्यान सातारा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी कृषी मंत्री, संरक्षण मंत्री आणि माजी राज्याचे मुख्यमंत्रीही शरद पवार भर पावसात भिजले आणि त्यांच्या या भर पावसात प्रचारसभेत झालेल्या प्रचारसभेत असं काही जादू घडली की त्यांनाही अपेक्षित नसतील एवढ्या जागा त्यांच्याही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या विधानसभा निवडणुकीत जिंकता आल्या. आणि मग नंतर जी गेल्या 2-2.5 दशकापासून भाजप आणि सेनेची युती होती, ती युतीही यावेळेस मुख्यमंत्रीपद कोणी घ्यायचं, कोणाला द्यायचं या याच्याहून तुटली आणि सत्तांतर घडलं. महाविकास आघाडी स्थापन झाली आणि शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची सत्ता महाराष्ट्र राज्यावर त्यावेळेस आली होती. त्यामुळं अनेकांनी पवारांच्या पावसात भिजत केलेल्या प्रचारसभेचं हे फलित आहे असं वाटू लागलं. तसं माध्यमातून पण त्याच्याबद्दल चर्चा होऊ लागली. आता काल जो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दसरा मेळावा शिवाजी पार्कच्या मैदानावर पार पडला, त्या मेळाव्याच्या वेळी उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना पाऊस सुरू झाला आणि पडत्या पावसात माजी मुख्यमंत्री शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी भिजत भिजत भाषण केलं. त्यांनी या भाषणात साहजिकच भाजप, राज्याचं सरकार, शिवसेना एकनाथ शिंदे यांच्यावर टीकेचा भडीमार केला. मग हे सरकार कसं अपयशी आहे, कसं शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करतंय याचं त्यांनी पाढा वाचला. तर तिकडं नेस्कोच्या बंदिस्त सभागृहात पार पडलेल्या दुसऱ्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात एकनाथ शिंदे यांनी आपण कसं कर्तव्य बजावतो, लोकांसाठी आपण काय करतो, लाडक्या बहिणी कशा आपल्याला प्रिय आहेत यावर जोर देत जे पक्ष फुटीनंतर सुरू आहे तोच त्यांनी कित्ता गिरवला. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आणि शिवसेना उबाठा गटावर टीकेची झोड उठवली. दोन्ही मेळाव्याला तशी त्या त्या पक्षाच्या समर्थकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. एकनाथ शिंदेंचा मेळावा हा नेस्कोच्या बंदिस्त सभागृहात होता, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा दसरा मेळावा जो परंपरागत दसरा मेळावा असतो तो शिवाजी पार्कच्या मैदानावर उघड्या आकाशाखाली पार पडला आणि पावसाळा सध्या सुरूच आहे. मुंबईत गेली 8-10 दिवस सतत पाऊस आहे. त्या मेळाव्याच्या वेळी पण पाऊस आला आणि नेमका मेळाव्याचे प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्वेसर्वा असलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं मार्गदर्शनपर भाषण सुरू असतानाच पाऊस सुरू झाला आणि भिजलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची चर्चा महाराष्ट्रात सुरू झाली आहे. बघूया आता 2019 सारखं काही वेगळं घडतंय. त्यावेळेस शरद पवार पावसात भिजल्यामुळं जरा वेगळं घडलं असं लोकांचं म्हणणं होतं. तर काल उद्धव बाळासाहेब ठाकरे पावसात भिजले आहेत, आता काय घडतंय याकडं पूर्ण महाराष्ट्राचं ना आपलं लक्ष असणार आहे. 8-10 दिवस पावसानं हाहाकार उडवला, त्यामुळं अनेक सहकारी साखर कारखान्यांना त्यांचे बॉयलर प्रदीपन करण्याचे कार्यक्रम घेता आले नव्हते. काल मुरुम नजीकच्या विठ्ठलसाई सहकारी साखर कारखान्याचा बॉयलर समारंभ पार पडला. कारखान्याचे चेअरमन, माजी राज्यमंत्री, लातूर तालुका ग्रामीणचे भाजप जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील यांच्या आणि कारखान्याचे व्हाईस चेअरमन सादिक मिया काझी या दोघांच्या हस्ते हा बॉयलर प्रदीपन समारंभ पार पडला. या कार्यक्रमाला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक बापूराव पाटील, सर्व संचालक मंडळ, ऊस उत्पादक शेतकरी आणि कारखान्याचे कार्यकारी संचालक आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावर्षी कारखान्यानं 5 लाख टन ऊसाचं गाळप करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे आणि हा कारखाना Basvraj Patil यांनी त्या कार्यक्रमात बोलताना सांगितल्याप्रमाणे 15 ऑक्टोबरनंतर त्याचं गाळप सुरू होईल असं दिसत आहे. Dharashiv जिल्हा सहकारी बँकेचे संचालक आणि जिल्हा मजूर फेडरेशनचे अध्यक्ष Satish Dandnaik यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या यशवंत इंडस्ट्रीज यशवंतचा माजलगाव तालुक्यातील Yashwant agro powder and allied इंडस्ट्रीजचा माजलगाव तालुक्यातील गुळ पिठी निर्मिती कारखान्याचा बॉयलर प्रदीपन समारंभ काल दसऱ्याच्या दिवशीच पार पडला. कारखान्याचे चेअरमन Satish Dandnaik, कार्यकारी संचालक नाडे या दोघांच्या हस्ते हा बॉयलर प्रदीपादन समारंभ पार पडला. हा कारखाना माजलगाव तालुक्यात गोदावरी नदीच्या काठी असलेल्या वाघोरा या गावात असून हा कारखाना गेली 3 वर्ष नाडे आणि दंडनाईक आणि नाडे व्यवस्थित चालवत असून ते त्या परिसरातील शेतकऱ्या बांधवांचा त्यांच्यावर विश्वास पण आहे. यावर्षी जवळपास 3 लाख टन ऊसाचं गाळप करणार असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन Satish Dandnaik यांनी दिली आहे.
की काही नेत्याच्या कॉलेजची मुलं त्या ठिकाणी मतदार म्हणून नोंदवली गेली होती. मला वाटतं हे कुणाचं कॉलेज आहे, कोणचा नेता आहे, याचा शोध पोलिसांनी 9 महिने झालं काय करतायत, का घेतला नाही? मला वाटतं हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि राहुल गांधी जे म्हणतायत की वोट चोरी कशा पद्धतीने केली जाते, हे मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि निवडणूक आयोग जे वारंवार सांगताय की तुम्ही त्याच वेळेस तक्रार का केली नाही, तर आम्ही ही त्याच वेळेस तक्रार केलेली आहे. हो का, स्वतः सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना फिर्याद दिली आहे पोलीस स्टेशनला. काय झालं 9 महिन्यात ह्याचं, काय कारवाई केली? मला वाटते निवडणूक आयोग दुटप्पी भूमिका बजावतंय.
निवडणूक आयोगानं काय काय घोळ घातलेत हे कळायला मार्ग नाही. स्वतः निवडणूक प्रक्रियेत असलेल्या अधिकाऱ्यांनी पोलीस केस दाखल करूनही त्याबाबत अद्याप तपास कुठपर्यंत आला आहे याचीही माहिती धाराशिव जिल्ह्याची पोलीस यंत्रणा देत नाही, असं खासदार ओमप्रकाश भूपालसिंह पवनराजे निंबाळकर यांचा आक्षेप आहे. आणि मग ही मत धाराशिवच्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघात कशा प्रकारे मतचोरी झाली होती, त्यात कोण दोषी असू शकतं याकडे उंगली निर्देश करणारा त्यांचा हा व्हिडिओ आपण इथं करतो. आज आपण येथे थांबूया. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.